नाही त्यांनी का बघतो नाही. Beans
beans नाही, काय बोललास तू ते सांग.
बिन्स
विहान खाणार आहे आणि सांगणार आहे की तिखट आहे की नाही. नाहीये.
नाही तिखट.
ही आहे द्राक्षाची बाग आणि तुम्हाला मी द्राक्ष दाखवते. तुम्ही बघू शकता अजून पिकले नाही आहेत ते, कच्चेच आहेत, पण नव्वद दिवस लागतील अजून त्याला पिकायला. असा हा आमचा. आता ह्याची टेस्ट केली तर आपण जरा मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कशी आहे.
छोटू.
हा एकदम छोटूसं द्राक्ष आहे एकदम, आणि ह्याची टेस्ट तुम्हाला मी सांगते. खूप जास्त आंबट आहे, भयानक आंबट आहे, म्हणजे एकदम आवळ्यासारखं लागतंय <laughs> एवढं आंबट आहे हे. पण पिकल्यानंतर ही द्राक्ष खूप गोड गोड लागतात एकदम. ते तुम्ही बघू शकता इथे किती मोठे गड आहेत. इथे लागलेत का
लागणार बघ हे आता ह्याला किती माहिती आहे का?
बीन्स नाही अजून लागलेले,
महिना झाला नाही अजून.
हे बीन्स? म्हणजेच फरसबीचे झाडं आहेत, वेल आहेत सॉरी. सो तुम्ही बघू शकता हे जस्ट सुरुवात आहे याची, आत्ताच लावलेले आहेत, लागवड झालेली आहे त्याची.
नाही लागले.
इथे जे सगळं आहे हे बीन्स आहे. बीन्स म्हणजेच फरसबी, आणि अजून त्याला फळ आलेलं नाही आहे, म्हणजे बीन्स आलेले नाही आहेत, आत्ताची सुरुवात झालेली आहे याची. आणि मलाही आत्ताच कळतंय की हे अशा पद्धतीने येतं आणि मी तुमच्यासोबत प्र पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. इथे मिरचींची शेती आहे. मिरची म्हणजे आपली हिरवी मिरची, आणि त्याची तोड करण्यासाठी बायका आलेल्या आहेत. भरपूर काही काही बायका आहेत इथे. सो आपण त्यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यात त्यांना विचारणार आहोत कसं काय असतं मिरची, आणि तोडल्यावर हाताला लाल तुमच्या तिखटपणा येत नाही का. बघा मिरचीची, हे बघा कशा मिरच्या इथे लागलेल्या आहेत, एकदम मोठमोठ्या मिरच्या आहेत, म्हणजे मुंबईत अशा बघायला पण नाही भेटत. एक एक तुकडा, फक्त एक छोटा बाईट. हा विहान खाणार आहे आणि सांगणार आहे की तिखट आहे की नाही. नाहीये, नाहीये तिखट.
नाही तिखट नाही.
गुड.
हरभरा.
परत विचार एकदा तात्यांना कशा पद्धतीने विचारत होतास.
बाबा काय लावलंय?
तिकडे माझे सासरे उभे आहेत आणि इकडून हा ओरडतोय, कारण की आम्हाला माहित नाहीये इथे काय आहे, काय लावलेलं आहे.
हरभरा हरभरा.
तर इथे काय आहे? हरभरा. हरभरा म्हणजे काळे चणे. सुंदर वाटतंय, शांतता आहे पूर्ण शेतामध्ये, काही किलकिलाट नाही, कोणत्या वाहनांचा आवाज नाही, प्रदूषण नाही. खूप खूप सुंदर आणि पक्ष्यांचा बारीक असा आवाज येतोय, खूप छान वाटतंय. Do subscribe on my channel बोल.
Do subscribe my channel.
Bye. Next आपण बघणार आहोत भरपूर काही काय, सो तुम्ही बघा, पण तोपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर do subscribe.